मावळ पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका फॉर्म भरण्याच्या पहिल्याच दिवशी राजकीय हालचालींना वेग. अनेक जागांवर उमेदवारांची अद्याप अनिश्चितता. मावळ तालुक्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र अर्ज भरण्यास सुरुवात होऊन सुद्धा मुख्य दोन्ही राजकीय पक्षांनी काही महत्त्वाच्या जागेवर अजूनही उमेदवार जाहीर न केल्यामुळे तालुक्यात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. शेवटच्या क्षणी नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाला थांबवले जाणार याकडे संपूर्ण मावळ तालुक्याचे लक्ष लागले आहे. अनेक इच्छुक उमेदवारांना वेगवेगळे शब्द देऊन थांबवण्यात येत असल्याची चर्चा असून काही जागांवर आश्चर्यकारक बदल पाहायला मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. सामान्य पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साहेबराव कारके यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनीषा मुरे यांचं नाव जाहीर करण्यात आले आहे. मात्र भाजपकडनं या जिल्हा परिषद गणासाठी रेणुका दिलीप राक्षे यांना ते निवडणुकीमध्ये उतरवत आहे. अद्यापही त्यांची उमेदवारी निश्चित झालेली नाहीये. कार्ले खटकाळा जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून दीपक होलावळे यांच्या पत्नी रुपाली दीपक होलावळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीकडून बाबुराव वायकर यांच्या पत्नी आशा बाबुराव वायकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ही लढत मावळ तालुक्यातील हाय प्रोफाईल लढत मानली जात आहे. त्यानंतर टाकवे पंचायत समिती गणामध्ये या गणामध्ये प्राची गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली असून त्यांच्या विरोधात अश्विनी कोंडे आसवले या शिवसेनेच्या उमेदवार आहे, परंतु त्यांना भारतीय जनता पार्टीकडून नुकताच पाठिंबा देण्यात आलेला आहे. टाकवे नाणे जिल्हा परिषद गटामध्ये ही जागा आरक्षित असल्यामुळे या जागेसाठी भारतीय जनता पार्टीकडून मधुकर कोकाटे हे उमेदवार असण्याचे संकेत मिळत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर दाते हे इच्छुक असून त्यांची उमेदवारी अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. तर कोसगाव pawna nagar जिल्हा परिषद गटामध्ये भाऊसाहेब गुंड हे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असून त्यांना मात्र अद्यापही उमेदवारी जाहीर केलेली नाहीये. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संतोष राऊत राजवडे हे इच्छुक असून या ठिकाणी उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाहीये. इंदुरी वराळे जिल्हा परिषद व पंचायत समिती गट या गटामध्ये सर्वाधिक इच्छुक उमेदवार असल्यामुळे इथली स्थिती जरा वेगळीच आहे. जिल्हा परिषद गटासाठी पल्लवी dabhade आणि मेघाताई भागवत या दोघीही इच्छुक असून यापैकी एकालाच जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या उमेदवाराला पंचायत समितीच्या उमेदवारीवरती थांबवले जाऊ शकते अशी चर्चा सुद्धा इथे बोलली जाते. याच ठिकाणी इंदोरी पंचायत समिती गणामध्ये सुद्धा अनेक इच्छुक आहेत. तर वराळे पंचायत समिती गणामध्ये अतुल मराठे, राजू कडलग, संतोष जांभूळकर आणि देवराम मराठे हे इच्छुक उमेदवार आहे. हे सर्व राष्ट्रवादीकडून आहे. मात्र या ठिकाणी अजूनही कोणाला अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाहीये. भारतीय जनता पार्टीने या गणात अजूनही उमेदवार घोषित केलेला नाही. दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून रवी आप्पा भेगडे यांचे नाव चर्चेत असून ते जिल्हा परिषद लढणार की पंचायत समिती याबाबत अजूनही निर्णय झालेला नाहीये. मात्र ते निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आजपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाल्याने फक्त 1 ते 2 दिवसात दोन्ही पक्षांचे उमेदवार जाहीर होतील असे चित्र स्पष्ट होत आहे. कोण माघार घेणार, कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणत्या जागेवरती थेट सामना होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. आरक्षित जागांवर कोणता पक्ष कोणाला संधी देतो याकडे सुद्धा विशेष लक्ष लागून असून या निवडणुकीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत अनेक लढती अत्यंत जोरदार होणार असल्याची संकेत सुद्धा मिळत आहे. त्यामुळे अशाच पद्धतीच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या maharashtra live1 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.